गड क्रमांक त्रेपन्न सुटला. एक बाद, दोन बाद आणि एकटाच पळतोय.
हॅलो.
बैलगाडीची शर्यत इथं गती आणि शिस्त दोन्ही पाहिजे.
टाकली ड्रायव्हरनं उडी.
अतिशय सुंदर आणि ओपनच्या मैदानात आदतनं गट पास केलाय का? तोही बाद झालाय. कॅमेराचा आधार घेतला जातोय त्रेपन्नला. गाडी क्रमांक त्रेपन्न झापूक झुपूक बाद झाला. सगळ्या बैलांनी मालकाला गोळीगत धोका दिला. आता रातच्याला बुक्कीत टेंगुळ. घ्या मागा चोपन्न लावून घ्या. एक ला तुझा प्रसन्न जय भगवान उद्योग समूह बीड. दोनला ओम नमो आदेश बुलढाणा. तीनला किशोर माणी मायणी. चारला सिद्धनाथ प्रसन्न उर्मिलाताई माणिक सर गायकवाड मथुरा भारमाव चिंचाळे.